बीडचा खासदार म्हणून तुम्हाला कोण हवं असं वाटतं, पंकजा मुंडे का बजरंग सोनवणे?
पंकजाताई मुंडे.
का पंकजाताई मुंडेच का असावंसं वाटतं तुम्हाला?
कारण की सध्या मोदी सरकारची देशाला गरज आहे. कारण की गावोगावी जनजीवन जे दिलं आहे मोदींनी, पुन्हा राम मंदिर झालं आहे, परत आणखीन रस्ते झालेत, म्हणजे देश हा मोहरं चालला आहे प्रगतीपथावर. त्यामुळं मोदीला पंतप्रधान करण्यासाठी पंकजाताईला मतदान करावं लागते आणि पंकजाताईंनी पण भरपूर कामं केलेले आहेत.
सध्या हवा कुणाची आहे तुमच्या इकडं?
सध्या हवा काय, सध्या पंकजाताई म्हणते तर हवाचं काय,
बरं, किती मतांनी निवडून येतील असं वाटतं तुम्हाला?
निवडून यायचं मताचं काय सांगू शकत नाही लीडचं समजा, पण पंकजाताई निवडून 100% येतात,
हां, पंकजाताई निवडून येतात.
100%.
10 वर्षात काय विकास झाला असं वाटतं का तुम्हाला?
विकास केला ना, विकास झालाच ना. आता रेल्वेचा प्रश्न मार्गी लागला, आता रेल्वे आली पर आष्टीपर्यंत. आता या 2-3 वर्षामध्ये रेल्वे परत पूर्ण होऊ शकते पंकजाताई खासदार झाल्यानंतर.
बरं, काही जणांकडून असा आरोप बी करण्यात येतो की 10 वर्षात प्रीतमताई ह्या खासदार होत्या, त्यांनी विकास न केल्यामुळे जनता नाराज आहे. ह्याविषयी काय वाटतं तुम्हाला समजा?
नाही आता काय, जनता तर थोडीफार नाराज, कुणी असते कोणी चांगलं असते, ते तर चालूच असते.
बरं बरं, सध्या हवा कोणाची एकदम बीड जिल्ह्यामध्ये जर पाहिलं?
सध्या हवा म्हणण्यापेक्षा आता हवा तर सध्या हे निवडणूक टपच होणार आहे, पण पंकजाताई 100% निवडून येणार.
खासदार म्हणून तुम्हाला कोण हवंय, पंकजा मुंडे का बजरंग सोनवणे?
पंकजा मुंडे.
बरं, पंकजा मुंडेच का खासदार असावे?
असा म्हणजे आता हे बीड जिल्ह्यामध्ये पण जे वडील होते पहिल्या काळामध्ये, म्हणून आता जे तेच असावं असं चालू आहे.
विकास काम करू शकतील असं वाटतं का?
100%च आहे विकास काम व्हायलाच होतीतच.
बरं, मोदी सरकारने अनेक योजना आल्या, कुठकुठल्या योजनेचा लाभ भेटला तुम्हाला?
हे म्हणजे 2000 रुपये, विमा, गॅस.
सध्या कुणाची हवा आहे सध्या?
सध्या काय अलीकडं हेच आहे आता पंकजाताईचीच.
पंकजाताईच का? घरकुल योजनेचा काही लाभ वगैरे काही भेटलेला का?
आपल्याला नाही भेटलं, बाकीच्याला आहे ना भेटला ना घरातल्याला बाकीच्या भावाला.